दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या समान हक्काचा आणि समानतेला प्रोत्साहन देतो. त्यांच्या कामगिरीवर प्रकाश टाकत समाजसेवक पांडुरंग आमले व शारदा पांडुरंग आमले यांनी साईभक्त मित्र मंडळ व साईभक्त महिला फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने नवी मुंबई सानपाडा येथे दोन फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी हा जागतिक महिला दिन सप्ताह मोठ्या उत्साहात व आनंदात पार पाडला. यावेळी महिलांच्या कर्तृत्वाला, त्यांच्यातील मनातील इच्छेला तसेच त्यांच्यातील कलागुणाला वाव देत त्यांच्या रोजच्या दगदगीच्या जीवनातून महिलांसाठी विरंगुळा म्हणून समाजसेवक पांडुरंग आमले व शारदा पांडुरंग आमले यांनी ह्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी दररोज वेगवेगळे खेळ महिलांसाठी ठेवण्यात आले होते. प्रत्येक दिवशी पारितोषिके देण्यात आली. तसेच महिलांना त्यांचे हक्काचे व्यासपीठ देत तिच्यातील तिला दिलखुलास बोलण्यासाठी हे व्यासपीठ श्री व सौ आमले यांनी महिलांना दिले. तर समाजातील कर्तृत्ववान महिलांचा देखील ह्यावेळी सन्मान करण्यात आला.
सर्वप्रथम सर्व महिलांचे मी अ, आभार मानते की आज इथे सर्वांनी वेळात वेळ काढून आल्याबद्दल आणि सर्व महिलांना मी जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
हॅलो, मी स्वाती कदम. पहिल्यांदा महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दादांसाठी एकदा मोठ्याने टाळ्या वाजवा. आपल्यासाठी जे स्टेज केलेलं आहे त्यांनी गेले आठ दिवस आपण येऊन एन्जॉय करतोय. जसं काय आपल्या घरामधलाच प्रोग्राम आहे, आवरायचं, घरचं आवरायचं, नंतर इथे यायचं, पूर्ण सेलिब्रेट करायचं. ती एक धाकधूक असते की घरची कामं आहेत, इथंही आपल्याला प्रेझेंटेशन द्यायचं आहे. नंतर दादांना पण सांगायचं आहे की आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे पाठीशी आहोत. जसे शिवाजीराजांच्या पाठीशी मावळे होते तसे दादांच्या पाठीशी आपण आहोत. याचा मला सारखा अभिमान वाटतो की त्यांच्या समाजकार्याला म्हणा किंवा सख्खे भाऊ पण पाठीशी उभे राहणार नाहीत तेवढे दादा आपल्या पाठीशी खंबीरपणे असतात. शाळेचे प्रोग्राम म्हणा, अडीअडचणी म्हणा, कोणाचे प्रॉब्लेम्स असतील ते शेअर केले तरी त्यांनी कधी असं म्हटलं नाही की मला वेळ नाही किंवा मी म्हणजे करू शकत नाही किंवा काय. जातीने लक्ष द्यायचं, ते घरचा विचार करत नाहीत, पण पहिल्यांदा सगळ्या महिलांचा विचार करतात माझ्या बहिणी म्हणून. त्यासाठी अजून एकदा जोरदार दादांसाठी टाळ्या वाजवा.
धन्यवाद, धन्यवाद.
सर को इतना उत्साह से हर एक महिलाओं को इतने अच्छे से जानकार भी किया है और पहचानते भी है कौन कैसा है और कितने अच्छे से डांस करते हैं, खुद भी तैयार कराते हैं लोगों को इतने अच्छे से कि पता नहीं जो बैठे हैं उनको भी उत्साह करके बाहर लेके आते हैं और हर लोगों को नचाते हैं, हर इंसान हर।
खरं पाहता जागतिक महिला दिनानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता. गेली सात दिवस आपण इथे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम इथे करत आहोत आणि आजचा हा आठ मार्च दिवशी आपण महिला दिनानिमित्त विशेष त्यांना दांडिया रास हा कार्यक्रम ठेवला होता. यामध्ये आपण वेशभूषा, उत्कृष्ट डान्स, त्याचप्रमाणे एनर्जी ह्या प्रकारावरती आपण भर देऊन गुण दिले होते आणि त्याचप्रमाणे आम्ही पारितोषिके निवडलेले आहेत. आमच्या महिला भगिनी खरोखर अतिशय घरात असल्यासारख्या वावरत होत्या आणि मनमुराद त्यांनी नृत्याचा इथे आनंद घेतलेला आहे. कुठल्याही प्रकारचं त्यांना भय नव्हतं, कारण खरोखर भावाच्या घरी येऊन आपल्याला एका प्रकारचे जसं मंगळागौरला बहिणी जातात भावाकडे आणि तिथे खेळ खेळतात, अशा प्रकारच्या माझ्या बहिणी तिथे स्वच्छंदपणे त्यांचं नृत्य करत होते आणि खरोखर आम्हाला या महिला दिनानिमित्त याच्यापेक्षा त्यांना मोठी भेट देता येत नव्हती. म्हणूनच खरोखर आज मी धन्य समजत होतो की माझ्यासाठी एवढ्या महिलांनी इथे येऊन आनंद लुटला आणि या स्पर्धेत भाग घेतला. माझं एकच पहिल्यापासून धोरण आहे, संपूर्ण सानपाड्यातील महिलांनी स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे राहिलं पाहिजे, कोणालाही घाबरलं नाही पाहिजे, त्यांचा स्वाभिमान जाग जागृत झाला पाहिजे आणि त्याचप्रमाणे महिला सक्षमीकरणास भर दिला पाहिजे आणि त्यासाठी लागणारं पाठबळ त्यांना मी देईल, त्यासाठी लागणारा सर्व सपोर्ट माझ्याकडून असेल आणि त्या महिला भगिनींबरोबर ज्याप्रमाणे त्या माझ्या पाठीशी उभ्या आहेत त्याचप्रमाणे त्यांच्या बरोबरीला त्यांचा हा भाऊ नक्कीच शेवटपर्यंत राहणार आहे.
सर्वप्रथम मी सर्व महिला वर्गांचे अभिनंदन मानते. आज जागतिक महिला दिनाच्या मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज गेले सात दिवस झाले आज इथे आम्ही प्रोग्राम करतो, तो महिलांचा खूप छान असा प्रतिसाद मिळतोय आम्हाला. आणि आज दांडिया गरबा ठेवला होता, तर खूप छान असं महिलांनी एन्जॉय केला आहे आणि सर्व महिलांनी खूप असं एन्जॉय केला आहे आणि मी त्यांची मनापासून आभारी आहे.
सगळ्यांना स्नेहपूर्वक नमस्कार आहे. आज आठ मार्च दोन हजार पंचवीस या निमित्तानं जागतिक महिला दिनाच्या माझ्या सगळ्या माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. सध्या आम्ही आहोत साई भक्त महिला फाउंडेशनच्या वतीनं. आज महिला दिनाकरता एक जबरदस्त सोहळा या ठिकाणी झाला. सगळ्या महिलांनी भरपूर छान दांडिया केला, गरबा केला आणि मजा केली. आणि या सगळ्या महिलांना एकच संदेश आज महिला दिनाच्या निमित्तानं देतो की एका महिलेने दुसऱ्या महिलेला समजून घेणं तो खरा महिला दिन असेल आणि तो खरा महिला दिवस असेल. एवढं बोलतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. अगदी अगदी तुम्ही जे बोलला ते योग्य बोललेलं आहे. त्यामुळे प्रत्येक पुरुषानं रस्त्यावरून चालणारी प्रत्येक माऊली, एखादी मुलगी असेल, आई असेल, बहीण असेल, जे काही नातं तुम्ही म्हणाल तर त्या पुरुषानं त्या महिलेकडे आदराने पाहिलं पाहिजे आणि तिची सुरक्षा हे माझं कर्तव्य आहे हे प्रत्येक पुरुषाने मानलंच पाहिजे. या मतावर मी ठाम आहे.
सर्वात आधी मी सगळ्या महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देऊ शक देऊ इच्छिते. ह्या प्रोग्राममध्ये आमले दादांना भरपूर अडचणी पण आल्या. वारंवार पोलीस येऊन त्यांचा प्रोग्राम बंद करायची ताकीद देत होते, तरी पण हा महिला दिन खूपच सुरळीत पार झाला. याच्याबद्दल मी आमले दादांचे खूप खूप धन्यवाद देते आणि सगळ्या महिलांच्या वया मीन्स त्यांच्या अ, वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा काही त्यांच्या कलागुणांना वावगुण अ, दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि तेच मी माझे दोन शब्द संपवते. Thank you so much.
सर्वप्रथम मी महिलांना शुभेच्छा देते, महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि कुठल्या शब्दात सांगू मी, खूप आम्ही एन्जॉय केलं, खूप आनंद, म्हणजे असं कधी आम्ही परफॉर्मन्स वगैरे असे एवढे केलेले नव्हते, पण खूप सुंदर आम्हाला खूप स्टेज ओपन मिळाला, त्यामुळे आमले भाऊंचे आम्ही आभार मानते. खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केलं. सगळ्या सेव्हन्टी सिक्स्टी फायच्या पुढे, अबावच्या पुढेच लेडीज वगैरे होत्या सगळ्या. खूप एन्जॉय, मस्त एकदम खूप आम्ही कार्यक्रम मस्त एन्जॉय केला, त्याबद्दल धन्यवाद.
आज आठ मार्च म्हणजे महिला दिनाच्या, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना मी देते. तसेच आजचा दिवस आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणून पांडुरंग आमले दादांच्या इथे संपन्न होत आहे. महिला नाही म्हणले तरी शंभर दीडशे महिला उपस्थित होत्या. दादांनी सगळ्यांसाठी स्टेज ओपन केलेला आहे. इथे असा कोणताच भेदभाव नाही किंवा ह्या अशा तशा असा कोणताच इथे भेदाभेद किंवा असं कंपॅरिझन कोणतंच केलेलं नाही. माझ्या मी मिलेनियम हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे, पी आर ओ आणि मी स्टाफ सुद्धा आहे. मी तिथे जरी त्यांना कधीही कोणतेही पेशंट आले तरी दादा मला दोन अडीच वाजता जरी रात्री आले तरी मला ते हेल्प करतात. पेशंट घेऊन येण्याचं म्हणा किंवा इतर सेवा जरी असतील तरी हॉस्पिटलमध्ये करून देतात. त्यांच्या या समाज कार्याला म्हणा किंवा त्यांच्या या मौल्यवान वेळ आम्हाला देतात आणि आमच्या महिलांसाठी एक पाठीमागे आमचे ब- बंधुरायांसारखे किंवा मोठ्या भावासारखे पाठीशी असतात, म्हणून त्यांना मी शतशः प्रणाम करते.
महिला दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. आमले काकांनी जे आम्हाला हा मंच दिलाय त्यांच्या त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद मानते त्यांच्याबद्दल. Thank you.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.